नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोपरगाव येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते एक हजार तीनशे नऊ, सरासरी एक हजार एकशे वीस रुपये. जुन्नर आळेफाटा एक हजार ते एक हजार सातशे दहा, सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये. सातारा सातशे ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. जुन्नर नारायणगाव तीनशे ते एक हजार पाचशे दहा, सरासरी एक हजार शंभर रुपये. दौंड केडगाव शंभर ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार तीनशे रुपये. छत्रपती संभाजीनगर दोनशे ते एक हजार, सरासरी सहाशे रुपये. पारनेर शंभर ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. राहता चारशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. वाई एक हजार ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार पाचशे रुपये. भुसावळ एक हजार ते एक हजार चारशे, सरासरी एक हजार दोनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.